नमस्कार. ह्या पावट्याच्या शेंगा आहेत. ही फुलं असतात आणि ह्याला शेंगा येतात नंतर. आमच्या घरात मावशी आहेत, त्यांनी परड्यामध्ये वेल लावला होता आणि कारलीसुद्धा लागलेली, कारल्याचं पण वेल होता. मग थोड्या शेंगा तोडून घेतल्या आणि एवढ्या शेंगा आणि 4 कारली भेटलीत मला. आता मी हे जाताना तिट्ट्यावर घेऊन जाणार आहे आणि छान अशी त्याची आमटी आणि भाजी बनवणार आहे कारल्याची. आणि आता आले मी मायाकडे आणि मायाने आमच्यासाठी नाश्ता बनवला होता, मिसळ बनवली होती आणि खूप छान टेस्टी मिसळ झाली होती. मी, माझी नंदुबाई, स्वस्तिकी आणि माया आम्ही चौघी मिसळवरती ताव मारला छान असा आणि छान बेत झाला होता. आणि तिथून आम्ही दुपारी निघालो तिट्ट्यावर जाण्यासाठी. 2-3 दिवस मस्त गेले गावी कासरवाडला आणि घरी आलो. असा माझा मजेत दिवस गेला. बाय.